मंडळी, महाराष्ट्र विधानसभेच्या मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त आता ठरला आहे. चौदा डिसेंबरला होणारा मंत्रिमंडळ विस्तार हा अखेर पंधरा डिसेंबर सायंकाळी चार वाजता Nagpur मध्ये पार पडणार असल्याचं आता ठरलं आहे. अगदी हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पार पडणाऱ्या या मंत्रिमंडळ विस्तारात नवनिर्वाचित महायुती सरकारचे तब्बल पस्तीस मंत्री शपथ घेणार आहेत. यापैकी काही आमदार राज्यमंत्रीपदाची शपथ घेतील तर काही आमदार कॅबिनेट मंत्रिपदासाठी वर्णी लागताना आपल्याला बघायला मिळणार आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदाच Nagpur मध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि या विस्तारासाठी Nagpur चं सभागृह आता सज्ज झालं आहे. दुपारनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सर्व नेत्यांना फोन करून मंत्रिपदाची खुशखबर दिली. त्यानुसार Nagpur मध्ये पार पडणाऱ्या शपथविधीत कुठले पस्तीस आमदार शपथ घेणार हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार गेले कित्येक दिवस रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार हा आता सुटला असून महायुतीत कुठल्याही नाराजीशिवाय खातेवाटप सुद्धा झाल्याचं बोललं जात आहे. नवनिर्वाचित महायुतीच्या पहिल्या वहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीचे तब्बल पस्तीस आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती आहे. यामध्ये साहजिकच भाजपचे सर्वाधिक आमदार असणार आहेत. किंबहुना भाजप आपल्या कोट्यातील काही मंत्रिपदाच्या जागा रिक्त ठेवणार असून शिवसेना मात्र सर्व जागा भरणार असल्याची माहिती आहे. परिणामी राष्ट्रवादी काँग्रेसही आपल्या कोट्यातील सर्व मंत्रिपदे भरणार का याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. अर्थात याला कारण आहे भाजपकडं सर्वाधिक जागा आहेत, त्यामुळं मंत्रिपद देताना त्यांना विचार करावा लागेल. याशिवाय या पलीकडचं महत्त्वाचं कारण म्हणजे पूर्ण जागा भरल्या नाही तरीसुद्धा भाजपच्या सर्वाधिक जागा मंत्रिमंडळात असणार आहेत, त्यामुळं त्यांना काम करण्यासाठी तितका कालावधी मिळणार आहे. तर शिंदेंच्या वाट्याला आधीच कमी मंत्रिपद आहेत, त्यात त्यांनी सगळ्यांचंच मन राखण्यासाठी अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला शोधून काढला आहे. अशा परिस्थितीत सगळेच मंत्रिपदं भरून आपला अजेंडा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिंदे गट प्रयत्नशील असणार आहे. किंबहुना शिवसेनेच्या वाट्याला मंत्रिपदाच्या जागा कमी आणि इच्छुकांची संख्या अधिक असल्यानं एकनाथ शिंदे यांनी अडीच वर्षांचा फॉर्म्युला निश्चित केल्याची माहिती आहे. त्यामुळे पहिल्याच टप्प्यात सर्व जागा भरण्याचा शिंदे यांचा प्रयत्न असणार आहे. पुढच्या टप्प्यात उर्वरित इच्छुकांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. आता या पस्तीस जागांमध्ये कुणाच्या वाट्याला किती मंत्रिपदे येणार आहेत हे बघूयात. तर महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असणाऱ्या भाजपच्या वाट्याला एकवीस मंत्रिपदं येणार असल्याची माहिती आहे. त्यापाठोपाठ शिवसेनेला बारा तर राष्ट्रवादी काँग्रेसला आठ ते नऊ मंत्रिपदं मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महायुतीच्या फॉर्म्युल्यानुसार पाच आमदारांमागे एक याप्रमाणे मंत्रिपदाचे सूत्र ठरल्याची माहिती आहे. त्यानुसार अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आठच मंत्रिपदे मिळू शकतात. अर्थात आकडेवारीनुसार या संख्येची बेरीज जास्त होते. मात्र भाजप आपल्या कोट्यातील मंत्रिपदाच्या काही जागा रिक्त ठेवणार असल्याची माहिती आहे. त्यामुळं शेवटच्या क्षणी या पस्तीस आमदारांचं नेमकं गणित जुळून येईलच, कारण एक्क्याण्णव्या घटनादुरुस्तीनुसार लोकसभा अथवा विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्के मर्यादेतच मंत्र्यांची संख्या मर्यादित ठेवावी लागते. यानुसार राज्यात मुख्यमंत्र्यांसह त्रेचाळीस जणच मंत्री होऊ शकतात. त्यातील पस्तीस आमदार पंधरा डिसेंबरच्या सायंकाळी शपथ घेणार आहेत. आता आपण शिक्कामोर्तब झालेल्या या पस्तीस संभाव्य मंत्र्यांची यादी बघूयात. भाजपचे कुठले आमदार मंत्री होणार हे आपण बघूयात. तर भाजपच्या यादीत पहिल्या क्रमांकावर ज्यांचं नाव आहे ते अर्थातच चंद्रशेखर बावनकुळे, त्यानंतर सुधीर मुनगंटीवार, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, रवींद्र चव्हाण, संभाजी पाटील निलंगेकर, अतुल सावे, रणधीर सावरकर, संजय कुंटे, परिणय फुके, पंकजा मुंडे, मेघना बोर्डीकर, देवयानी फरांदे, माधुरी मिसाळ, विजयकुमार देशमुख, गोपीचंद पडळकर, चित्रा वाघ, राहुल कुल, जयकुमार रावल, योगेश सागर, शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि नितेश राणे ही नावं आहेत. यातील पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, अतुल सावे यांची कॅबिनेटपदी वर्णी लागणार असल्याची माहिती आहे. यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांच्या यादीवर आपण एक नजर टाकूयात. तर सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटातून उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, भरत गोगावले, प्रताप सरनाईक, अर्जून खोतकर, विजय शिवतारे, राजेश क्षीरसागर, दीपक केसरकर, योगेश कदम, विजय शिवतारे हे मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचं मानलं जात आहे. या यादीवरून एक गोष्ट लक्षात येते की चर्चेनुसार शिंदेंनी बऱ्याच महत्त्वाच्या नेत्यांना नारळ देत मंत्रिपदापासून दूर ठेवलं आहे. ज्येष्ठ आणि पुन्हा संधी मिळणाऱ्यामध्ये उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव देवकर यांचा समावेश आहे. याचा आवर्जून उल्लेख करावा याचा आवर्जून उल्लेख यात करावा लागतो. यात अपेक्षेप्रमाणे अब्दुल सत्तार, संजय राठोड यांची नावं नाहीत. मात्र आता नाही तर पुढच्या अडीच वर्षानंतर त्यांना मंत्रिपदाची संधी मिळू शकते. तर शिंदे गटाकडून उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव देवकर, प्रताप सरनाईक आणि अर्जून खोतकर या नेत्यांची कॅबिनेटपदी वर्णी लागणार असल्याचं बोललं जात आहे. आता अजित पवार गटाबद्दल बोलायचं झाल्यास अजित पवार गटातील माजी मंत्री छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील, नरहरी झिरवळ, मकरंद पाटील, दत्तात्रय भरणे, संग्राम जगताप, इंद्रनील नाईक, सना मलिक यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार असल्याची माहिती आहे. यातील छगन भुजबळ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, धर्मराव बाबा आत्राम यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळू शकते. यात धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी मंत्रिपद आणि आदिती तटकरे यांच्याकडे पुन्हा एकदा महिला व बालकल्याण खातं येऊ शकतं. एकंदरीतच महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त आता सापडला आहे. सोळा डिसेंबरपासून Nagpur आत हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. महायुतीमध्ये गृह, अर्थ ही खाती भाजपकडेच राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र त्यावर अधिकृत माहिती महायुतीकडून अजूनही देण्यात आलेली नाही. मात्र भाजपकडे असलेलं संख्याबळ पाहता महत्त्वाची खाती ही भाजपकडेच राहणार असल्याचं स्पष्ट होत आहे. पण शिवसेनेचे एकनाथ शिंदे हे गृहमंत्री पदासाठी अडून बसले होते. मात्र गृहमंत्री पदाऐवजी नगर विकास हे खाते एकनाथ शिंदे यांच्याकडे असणार आहे. आपण या शपथविधीबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी Nagpur आत होणाऱ्या या मंत्रिमंडळ विस्ताराबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं.